नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बघा, आपल्या देशाच्या शेजारील सर्व राष्ट्रांमध्ये असंतोष आहे, हिंसाचार सुरू आहे, सत्तांतर सुरू आहे. मग पाकिस्तान असो, अफगाणिस्तान असो, खाली श्रीलंका असो किंवा आता बांगलादेश असो, नेपाळ तर सतत अस्वस्थच आहे. तर आता काय झालं, बांगलादेशमध्ये उठाव झाला आणि तिथले जे लोकशाही पद्धतीनं निवडून आलेलं सरकार होतं शेख हसीना यांचं, तर त्यांना पळवून लावलं गेलं. संपूर्ण देशाचा ताबा मिलिटरीनं घेतलेला आहे. शेख हसीना तिथून भारताच्या आश्रयाला आल्यात आणि आता तो संघर्ष सुरू झाला आहे. पण सगळ्यात वाईट काय, ज्या बांगलादेशाला भारतानं मुक्ती दिली, शेख मुजीबुर रहमान तिथले पहिले राष्ट्राध्यक्ष झाले आणि भारतानं हा स्वतंत्र देश केला, तिथंच आज हिंदूंचं शिरस्त्राण सुरू आहे. हिंदूंची डोकी उडवली जात आहेत, लुटालूट सुरू झालेली आहे, मंदिरं पाडतायत आणि मुख्य म्हणजे तेथील हिंदू महिलांना टार्गेट करून अत्याचार करून त्यांचे मुडदे पाडले जात आहेत. फाईट फारच वाईट अवस्था आहे. आणि शेख हसीना मात्र भारताच्या आश्रयाला आल्यात. त्यांना सध्या तरी भारतानं आश्रय दिलेला आहे, पण लवकरच त्या युरोपला जातील असं समजतंय. गंमत म्हणजे याच शेख हसीनांना अमेरिका आणि इंग्लंडनी येऊ नका असा निरोप दिलेला आहे. म्हणजे बघा किती उद्रेक आहे. पण नेहमी भारतालाच हा सहानुभूतीचा पुळका येतो, कुणाच्या तरी मदतीला जावंसं वाटतं. पण काय आता शेवटी ते आपल्या देशाचं धोरण आहे, सहिष्णुता आहे. तर ही झाली आजची माझी वात्रटिकेची पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे बांगला बने न्यारा हिरवा पोपट प्यारा. बांगला बने न्यारा हिरवा पोपट प्यारा. ऐका तर, आमार शोनार बांगला करणाऱ्या वंगबंधूंना तुडवलं. आमार शोनार बांगला करणाऱ्या वंगबंधूंना तुडवलं. देशातल्या पुतळ्यांचं डोकं चक्क क्रेन लावून उडवलं. शेख मुजीबुर रहमान. पंतप्रधान शेख बेगमना पाय लावून पळावं लागलं. हे शेख हसीना ज्या आहेत त्या मुजीबुर रहमानांच्या कन्या. पंतप्रधान शेख बेगमना पाय लावून पळावं लागलं. जीव वाचवायला फक्त भारतच, हळूच कळावं लागलं.
एकूण सत्तावन्न मुस्लिम राष्ट्रांना साकडं, त्यांनी साकडं घातलं, मला तुमचा आश्रय द्या. एकूण सत्तावन्न मुस्लिम राष्ट्रांना साकडं, थारा दिला नाही. भारताकडं तर माणुसकीचं भांडार, तोरा गेला नाही. बांगला मुक्त केला, पांग फेडले, हिंदू थेट कब्रस्थानी. त्यांनी पांग फेडलं आपलं. बांगला मुक्त केला, पांग फेडले, हिंदू थेट कब्रस्थानी. मंदिरं फोडली, नरसंहार, बायका पडल्या भक्ष्यस्थानी. शेजारील राष्ट्रांमध्ये इस्लामनं उच्छाद मांडला आहे. भारतात तोच एजेंडा, हिरवा विरोधकच गणला आहे. इथं इस्लामची पेरणी एक एक देशद्रोही वेचायला हवा. आपल्या भारतात इस्लामची पेरणी एक एक देशद्रोही वेचायला हवा. विषारी हिरवागार प्राणी दिसताच ठेचायला हवा. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया पुन्हा अशाच एका छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.